नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र. आज बघणार आहोत अतिशय महत्त्वाचे प्रश्न म्हणजे शब्दांच्या 8 जाती. शब्दांच्या 8 जातीपैकी पहिली जात आहे नाम. नामाचे प्रकार पडतात एकूण या ठिकाणी 5: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, तसेच समूहवाचक नाम, पदार्थवाचक नाम. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सामान्य नामाचे किती 5 प्रकार पडत असतात मित्र हो. त्या संपूर्ण 5 भागावर आपण संपूर्ण सविस्तरपणे अभ्यास करून त्याच विश्लेषणाच्या पद्धतीने आपण इथं स्पष्टीकरणाच्या माध्यमातून सामान्य नाम आणि सामान्य नामावर काही आधारित 20-25 पर्यंत जितके आपल्याला काढता जमेल, जितके असतील तितके आपण या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत. आणि आतापर्यंत जे प्रश्न आहेत तर मित्र, संपूर्ण प्रश्न कुठं ना कुठं तरी पुणे जिल्ह्यामध्ये कधी ना कधी विचारलेले आहेत, कधी ना कधी पेपरमध्ये आलेले आहेत. म्हणून मित्र तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, हा जर टॉपिक किंवा हा जर व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला पाहत असाल, आतापर्यंत चॅनल तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीने नवनवीन प्रश्न पाहायला भेटतील, नवनवीन टॉपिक पाहायला भेटेल तुम्हाला मित्र हो. त्या टॉपिकवर आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कशाचे या ठिकाणी टॉपिक पाहिजे ते. तर आज मराठीचा टॉपिक घेतला व marathi विषय घेतला, सब्जेक्ट घेतला. marathi विषयामध्ये नाम घेतलं, नामान्यामध्ये नाम या प्रकारामध्ये एक नाम या शब्दाच्या जातीच्या प्रकारामध्ये सामान्य नाम हे एक विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर मित्र पहिला प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे? तर मित्र सामान्य नाम कशाला म्हणतात लक्षामध्ये आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि मित्र नेहमी सामान्य नाम हे जातीवाचक असते आणि विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते, लक्षात ठेवायचं मित्र. तर बघा, सुरुवातीला आपण थोडं स्पष्टीकरण घेऊ. तर आपण शब्दांच्या 8 जातीपैकी पहिली जात बघत आहोत नाम. नाम म्हणजे काय? नाम, नामाचा अर्थ असा होते की तो स्त्री जातीचा आहे का पुरुष जातीचा आहे का नपुसक कोण्या जातीचा आहे त्या ठिकाणी नाम आहे हे दाखवण्याची क्रिया म्हणजे नाम आहे. ओके, जगातील किंवा एक सांगतो तुम्हाला, जगातील किंवा विश्वातील ठराविक अशा पद्धती दिलेलं नाव म्हणजे नाम होय. ओके, सोप्या भाषेमध्ये आपल्या भाषेत सांगायचं असेल तर खालीलपैकी कोणते नाम सामान्य नाम? आता सामान्य नाम म्हणजे त्याचा पहिला प्रश्नाचा ऑप्शन आहे मुलगा, दुसरा ऑप्शन आहे राम, तिसरा ऑप्शन आहे गंगा, तिसरा आहे भारत. आता ही भारत जे आहे मित्र, भारत हे विशेष नाम आहे, गंगा सुद्धा विशेष नाम आहे, राम सुद्धा विशेष नाम आहे, पण मुलगा हे सामान्य नाम. मुलगा तर कोणता मुलगा ही निश्चित माहिती सांगता येत नाही, अनिश्चित माहिती सांगता येते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नामाचे कसं म्हणजे जे निश्चित माहिती सांगत नाही, अनिश्चित अशी माहिती सांगते, त्याला सामान्य नाम म्हणतात ते. आणि लक्षामध्ये दुसरा प्रश्न पाहणार आहोत, खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक नाही?
समुदायवाचक म्हणजे काय? समुदाय एक किंवा एकपेक्षा जास्त ज्यावेळेस नाम एकत्रित असतात, एकपेक्षा जास्त ज्यावेळेस नावाचा उपयोग होतो किंवा नाम एकत्रित, त्याला समुदायवाचक नाम म्हणतात. आता कळप आहे का वर्ग आहे का? इथं काय सांगितले? कळप आहे का वर्ग आहे का सैन्य का नदी आहे का? खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक नाही असा त्यांनी प्रश्न केला आहे. आहे नाही तर नाही आहे. कळपामध्ये खूप काही जण असतात, ते वर्गामध्ये खूप काही विद्यार्थी असतात, सैन्यामध्ये सुद्धा खूप सैन्य असतात, पण नदी एकच नदी आहे, एक नाम आहे, म्हणजे समुदायवाचक नाम नदी नाही. आणि लक्षामध्ये कोणता आहे तो? पदार्थवाचक नाम आहे नदी. ओके, तर ठीक आहे. त्याच्यानंतरचा, शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली, वाक्यातील अधोरेखांकित शब्दांची जात ओळखा. तर शिक्षकांनी त्यांना शाबासकी दिली. पर्याय क्रमांक 1 आहे भाववाचक नाम, पर्याय क्रमांक 2 आहे सामान्य नाम, पर्याय क्रमांक 3 आहे विशेष नाम आणि पर्याय क्रमांक 4 आहे यापैकी नाही. तर मित्र या प्रश्नांचं योग्य उत्तर कोणतं आहे शोधण्यासाठी मित्र चॅनलवर तुम्ही नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं मित्र हो. आणि लक्षामध्ये आता नंतरच्या नंतर बघा काय म्हणते शाबासकी. आता याच्यामध्ये शिक्षकांनी त्यांना शाबासकी दिली, हे कोणतं नाम आहे? ते हे नाम आहे मित्र हो या ठिकाणी सामान्य नाम. कारण शिक्षकांनी त्याला, शिक्षकांनी म्हणजे शिक्षकांनी त्यांना शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित जी कांनी आहे म्हणजे शिक्षक कोणता शिक्षक माहीत आहे का? कारण शिक्षकाचं नाव घेतलं असतं तिथं विशेष नाम झालं असतं. आणि लक्षामध्ये आणि भावाचे का नाही, भावाचक नामाच्या म्हणजे नामाच्या शेवटी काय नाम, भाववाचकाची व्याख्या सांगतो, नामाच्या शेवटी यत्वपणा पंताई किंवा आयगिरी अशा पद्धतीने प्रत्यय लागताना भाववाचक नाम म्हणतात. सामान्य नाम होते कारण शिक्षकांनी कोणता शिक्षक निश्चित माहिती नाही, अनिश्चित माहिती आहे, म्हणजे अधोरेखांकित शब्दांची जात कोणती आहे? सामान्य नामाची आहे मित्र हो. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, पुस्तक चेंडू कागद मुलगा या सर्वांना, लक्षामध्ये पुस्तक चेंडू कागद मुलगा या सर्वांना व्याकरणात काय म्हणतात ते? आता हे सुद्धा प्रश्न विचारलेला आहे कुठं ना कुठं तरी. विशेष नाम म्हणतात, नामे म्हणतात, सर्वनाम म्हणतात का भाववाचक नाम म्हणतात ते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर फक्त नामे असे म्हणतात ते. लक्षामध्ये पुस्तकाला नाव दिलं, चेंडूला नाव दिलं, कागदाला विशिष्ट असं नाव, नावाची व्याख्या सांगितली आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अधोरेखांकित शब्दांची जात ओळखायची आपल्याला. ओके, अधोरेखांकित शब्दांची जात ओळखायची आहे. तर काय म्हणते तशी, तो झाड लावतो. आता अधोरेखांकित झाड कोणतं आहे? झाड आहे. याच्या खाली अंडरलाईन केली, this is a underline tree, म्हणजे याच्या खाली काय केलं आपल्याला की अंडरलाईन केली आहे. या झाड या शब्दांची आपल्याला काय ओळखायची, जात ओळखायची आहे. आता जात ओळखण्यासाठी मित्र हो, पहिला पर्याय आहे नाम, दुसरा पर्याय आहे सर्वनाम, तिसरा पर्याय आहे क्रियापद, चौथा पर्याय आहे विशेषण.
तर इथंशी या शब्दात झाड कोणतं आहे, सर्वनाम आहे का लक्षामध्ये, म्हणजे तो ती ते हा तो मी कोण काय आपण स्वतः असं आहे का याच्यामध्ये? नाही. क्रियापद आहे का? क्रियापद लावतो आहे. विशेषण आहे का? म्हणजे झाड हे विशेष माहिती सांगते का? म्हणजे आंब्या झाड आहे का, लिंबा झाड आहे का, बोरीच झाड आहे का सांगते का? नाही. म्हणजे कोणता आहे मग? पर्याय क्रमांक 1 आहे. फक्त हे नाव दाखवते किंवा नाम दाखवते. ओके मित्रो, त्याच्यानंतरचा प्रश्न बघता, तो अस्वल आता माणसाळले. तो अस्वल काय केला आता? माणसाळलं बाबा. ओके मित्रो, ते अस्वल आता माणसाळे. अधोरेखांकित शब्दांची जात ओळखा. माणसाळले, आता हे माणसाळले आहे ते मित्र हो या ठिकाणी विशेषण आहे का, क्रियापद आहे का, क्रियाविशेषण आहे का, भाववाचक नाम आहे का, हे आपल्याला पाहायचं आहे तशी. तर हे माणसाळले म्हणजे कर्ता कर्म क्रियापद. माणसाळले म्हणजे जर आता माणसाळले जर शब्द आपण काय केला तर काढून टाकला तर ते म्हणजे सर्वनाम येते, अस्वल नाम येते, विशेष नाम येते आता आणि लक्षामध्ये, आणि त्याच्यानंतर माणसाळले म्हणजे हे क्रियापदांचं काम करते. फक्त आपण माणसाळले शब्द जर काढून टाकला, ते अस्वल आता, ते अस्वल आता काय करते ते माहित आहे का नाही? म्हणजे वाक्यांचा अर्थ पूर्ण करण्याचं काम कोणाचं असते? क्रियापदांचं असते. म्हणजे या प्रश्नांचं उत्तर कोणतं आहे? क्रियापद आहे. क्रियाविशेषण नाही, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगत नाही. लक्षामध्ये भाववाचक नाम नाही, भाववाचक नाम का नाही? नावाच्या शेवटी मी सांगितलंय लक्षामध्ये यत्व पणापण ताई किंवा ऐगिरीचा प्रत्यय लागत असेल तर भाववाचक नाम होऊ शकतो. लक्षामध्ये त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्र हो, भाऊ या नामाचे सामान्य रूप सांगा. आता सामान्य रूप कसे करायचे जे महत्वाचं असते. सामान्य रूप सांगण्यासाठी मित्र हो, आता बघूता भाऊ पर्याय क्रमांक 1, भावा पर्याय क्रमांक 2, भावाने पर्याय क्रमांक 3, यापैकी नाही. भाऊचं भावा होते सामान्य रूप. आपण सामान्य रूपांचा विशेष असा एक व्हिडिओ टाकला आहे मित्र, प्लेलिस्टमध्ये जायचं, मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये पाहायचं एक सामान्य रूपाचा ज्या नामाशेवटी वाविवे लागते, म्हणजे नाम भाऊचं वाविवे झाले सामान्य रूप होते. ओके, ते नंतरचा प्रश्न आहे, या गावात बरेच नारद आहेत. तुम्हाला माहित आहे तर प्रत्येक गावामध्ये नारद असतात. नारद काय करतात? एकमेकाची पाय ओढण्याचं काम किंवा माहित असेल तुम्हाला, बाकीचं बोलणं आहे आपण विशेष. या गावात बरेच नारद आहेत. ठळक शब्द जातो, ठळक शब्द कोणता दिसत नाही पण अंडरलाईन केलेला शब्द दिसतो आपण नारद. तर कशाच्या पर्याय क्रमांक 1 आहे, तो नारद आहे तो सामान्य नाम आहे का? नारद आहे तो विशेष नाम आहे का? नारद आहे तो भाववाचक नाम आहे का? नारद आहे तो यापैकी काहीच नाही काम करत नाही का? आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. आता हे नारद कोणता नारद? सामान्य नाम होते. नारदांचं नाव आहे का? नाही. कधी कधी वाक्यामध्ये हे विशेष नाम करत होता. या वाक्यात बरेच नारद आहेत, बरेच या शब्दाने नारदाला काय केलं? सामान्य करून टाकले. समजलं ना?
या बरेच या शब्दाने या विशेष नामाच्या नारदाला सामान्य करण्याचं काम केलं. कधी कधी वाक्यांचा अर्थ पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न करता मित्र हो, लक्षामध्ये. म्हणून या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? तर सामान्य नामाचं काम करते, भावाचे करू शकत नाही. यापैकी तर नाही, हा तर पर्याय कटलाच. विशेषण नाही याच्यामध्ये, कारण की हा या गावात नारद आहेत असा शब्द केला असता तर बरेच नसला असता तर विशेषणाचं काम केलं असतं मित्र हो. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? सामान्य नाम आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्र. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. हा, गणूला सातारी पेढे खूप आवडतात असतील. लक्षामध्ये या वाक्यातील सातारी पेढे शब्दांचा प्रकार कोणता? आता सातारी पेढे, आता जे सातारी पेढे आहेत या शब्दांचा प्रकार कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 1 नाम आहे का, पर्याय क्रमांक 2 क्रियाविशेषण आहे का, पर्याय क्रमांक 3 विशेषण आहे का, आणि पर्याय क्रमांक 4 शब्दयोगी अव्यय आहे का? लक्षामध्ये. तर मित्र हो, आता गणूला सातारी पेढे, आता इथं सातारी पेढे हे काय करत आहे? हे सातारी पेढे एक विशेषणाचं काम करत आहे, म्हणजे नाम नाही. कारण इथं सातारी पेढे, या सातारा या गावामध्ये असेच पेढे भेटतात. तर महाराष्ट्रामध्ये दुसरा सातारा जिल्हा आहे का? दुसरे सातारी पेढे भेटतात का? भेटत नाही. या सातारी पेढे म्हणजे एक विशेष नाम झालं म्हणून विशेषणाचं काम करते, नामाचं काम करू शकत नाही. क्रियाविशेषणाचं तर नाहीच, शब्दयोगी अवयव नाही, वर खाली मागे पुढे इकडे तिकडे खाली मागून पुढे असं जे काय असेल तर शब्दयोगी अवयव येऊ शकते. कालवाचक असेल का, गणनावाचक असेल का, क्रमवाचक असेल का, ते संपूर्ण आपल्या बाबी पाहायचे. आता याच्यामध्ये जास्त डिस्कशन न घेता आपण पुढे जाऊया. ओके मित्रो, मुलगा हे कोणते नाम आहे? आता मुलगा कोणतं नाम आहे ते सहज सांगू शकता एका वर्ग. आता आपण पाहू ते प्रश्न पाहतो, ऑप्शन पाहू. भाववाचक नाम आहे का, विशेषण आहे का, सामान्य नाम आहे का, सर्वनाम आहे का? आता मुलगा हे एक सामान्य नामाचं काम करते. कारण का करते, एका वर्गामध्ये खूप काही मुलं बसले आहेत आणि एकाला म्हणलं मी मुलगा उठ, आता मुलाला कन्फर्म होईल ना मग कोण उठायचं आहे ते. एक मुलगा खूप नाम आहे, म्हणजे सामान्य नामाचं काम करते, विशेष नामाचं काम करू शकत नाही. कारण की मी सांगितलं बा मुलाला एकाच नाव घेतलं बा, एकाच नाव चांगलं घेतलं, उदाहरणामध्ये हरी नाव घेतलं असेल किंवा पवन नाव घेतलं असेल तर विशेषणाचं नाम केलं असतं, आहे की नाही. म्हणजे मुलगा हे काय मग सामान्य नाम आहे. कोणते नाम आहे? सामान्य. भाववाचक तर नाहीच, सर्वनाम तर नाहीच आहे ना. सर्वनामाचे प्रकार मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः सर्वनाम यांना याच्यामध्ये लक्षामध्ये. नंतरचा प्रश्न आहे, थोडंसं येत नाही का आपल्या याच्यामध्ये येत नाही. खालीलपैकी कोणता नाम आहे? खालीलपैकी सामान्य नाम कोणता आहे? आता सामान्य नाम कोणता आहे बघता, पहा या ठिकाणी थोडं दिसत, आता दिसते. ओके ओके खालीलपैकी सामान्य नाम कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आहे कृष्ण आहे का, पर्याय क्रमांक 2 आहे सह्याद्री आहे का, पर्याय क्रमांक 3 पृथ्वी आहे का, पर्याय क्रमांक 4 राज्य आहे का. आता कृष्ण विशेष नाम आहे, कारण की कृष्ण कृष्णाचा आहे, त्याच्यासारखं कोण नसते. सह्याद्री पर्वतासारखे कोण नसते, म्हणजे सह्याद्री पर्वत विशेष नाम आहे. पृथ्वी विशेष नाम आहे. राज्य, राज्य हे कोणतं राज्य आहे माहीत आहे? महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, पश्चिम बंगाल आहे, झारखंड आहे, राज्य आहे काय माहीत नाही. म्हणजे राज्य हे सामान्य नामाचे कार्य करत असतो मित्र हो. नंतरचा प्रश्न पाहणार आहोत आपण, 12वा प्रश्न पाहणार आहोत. ओके, खालीलपैकी विशेषण ओळखा. विशेषण लक्षामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे जाणे, पर्याय क्रमांक 2 आहे देखणे, पर्याय क्रमांक 3 आहे झोपडी आणि पर्याय क्रमांक 4 आहे जाणीव. खालीलपैकी विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. आता विशेषण कशाला म्हणावं हे माहित राहणं महत्त्वाचं आहे. आता हे जाणे हे काय आहे? क्रियापद आहे. देखणे, हा देखणे विशेषण आहे, कारण की देखणे विशेषण आहे. झोपडी एक सामान्य नामाचं का, जाणीव, जाणीव उणीव हे नाही, म्हणजे देखणी हे काय विशेषणाचं काम करते. कशी दिसते ते देखणी दिसते आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने. त्यानंतरचा प्रश्न आहे आता, तो आला की मग मी जाईन. तो आला की मग मी जाईन या वाक्यातील आलेले सर्वनामे कोणती? आता याच्यामध्ये सर्वनामे कोणती? आता मी सांगितलं, आता सर्वनामे कोणती? मी, तो, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः हे जर असेल तर सर्वनामे असतात ते. तर याच्यामध्ये पहिला क्रमांक आहे तो, की, तो, मी, पर्याय क्रमांक 3 मग, मी आणि पर्याय क्रमांक 4 तो, की, मी. आता ह्याच्यामधलं मग आणि मी हेच नाही तर बाकी सर्व सर्वनामे आहेत ते. ओके, की सोडला तर केवळ म्हणजे शब्द अवयव आहे. तो आणि मी, याच्यामध्ये बघा तो आणि काय मी हे दोन काय तर सर्वनामे आहेत. तर पर्याय क्रमांक दुसरे.